नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. यूट्यूब चॅनलच्या नावाप्रमाणेच आज पहिल्यांदाच या सदरातील व्हिडिओ मी बनवतोय की आरोग्य आणि योगा. ज्याप्रमाणे जीवन जगताना अर्थार्जन म्हणजे पैशाची गरज असते, विकासाची गरज असते, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा विषय जीवनामध्ये आरोग्य या गोष्टीची सर्वात जास्त गरज असते. मग आज जो मी विषय तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे ना, ते म्हणजे पोटाची चरबी, म्हणजे बेली फॅट्स. पोटाची चरबी कमी करण्याकरता आज जर तसं बघितलं तर पोटाची चरबी ही एक जागतिक समस्या बनली आहे आणि ही जगाची समस्या तर बनली आहे, पण बघा फारसं दूर नाही जाणार आपण. एक 35 वर्षाचा मागचा काळ घ्या. मी ज्या खेड्यात राहतो, खेड्यातील संस्कृती, ऋषींनी सांगितलं ना की निसर्गाकडे चला. खेड्यातील संस्कृती जर बघितली ना तर खेड्यातील संस्कृती जर बघितली तर बघा, 35 वर्षापूर्वी जर बघितलं, पोटाची समस्या जर बघितली तर 95% लोकांचे पोट हे सपाट, म्हणजे आपण त्याला एक बॉडी फिटनेस ज्याला म्हणतो त्या गोष्टी होत्या. परंतु त्याच्या विरुद्ध 35 वर्षानंतर अशी गोष्ट पाहायला मिळते. आज शहरातील जीवनमान शैली तर वेगळीच आहे, पण खेड्यातील जीवनशैली बघा, कष्ट करणारे जे लोक आहे त्यांची देखील आज पोटाजवळ जी चरबी आहे या ठिकाणी ती चरबी आणि पोट हे मोठ्या प्रमाणात सुटलेलं दिसतं. आयुर्वेद शास्त्रानुसार असं म्हणतात की महिलांचे असू द्यात की पुरुषांचे असू द्यात, हे वाढलेले पोट हे भूषण नसून दूषण आहे. आपल्या शरीरामध्ये पंचवायू असतात, पान, अपान, व्यान, उदान आणि समान. हे पंचवायू शरीरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. आयुर्वेद शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की मनुष्याचा जेव्हा जन्म होतो की वात, पित्त आणि कफ ह्या तीन प्रवृत्तीमध्ये मनुष्याला डिवाइड केलं आहे निसर्गाने. आणि असं असताना ह्या समतोल राहण्याकरता निसर्गाने एक बॅलन्स त्या ठिकाणी ठेवला आहे. मला बघा आता असं काय कारण झालं असेल की अचानकपणे पोट वाढलं जातं, त्याच्यानंतर कमरेजवळची चरबी सुटली जाते आणि एकदा पोट वाढलं, कमरेजवळची चरबी एकदा वाढली की त्याला विविध प्रकारचे आजार, मलावरोध, अपचन, गॅस, बद्धकोष्ठता, हार्ट अटॅक आणि मिरगी वगैरे असे अनेक प्रकारचे आजार त्याच्यातून पुढे निर्माण होतात. शरीरामध्ये कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात. हा जो मी व्हिडिओ घेऊन आलो ना, तर हा कुठल्या एखादा आयुर्वेद तज्ज्ञता नसून हा माझ्या 35 वर्षाच्या अनुभवातून मी जे काही मांडण्याचा प्रयत्न केला आहे की माणसाने काय काय बदल केले आणि काय काय परिणाम झाले, हा आपण आता पुढच्या ह्याच्यात बघूया.
पोट कमी करण्याकरता साधारणपणे मी 5 मुद्दे या ठिकाणी ठेवले. फार किचकट आणि किरकोळ अशा ज्या किचकट गोष्टी न सांगता त्या सहज तुम्ही फॉलो करू शकतात. आता पोट कमी करण्याकरता पहिली सर्वाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी अनादिकालापासून मनुष्य हा त्याची निहारी म्हणतो आपण त्याला, निहारी, जेवण, भोजन ज्या काही गोष्टी आहे याचे काही नियम विधिविधान हे ठरवून दिलेलं होतं. परंतु आज जर जीवनशैली जर बघितली तर बघा, वारंवार खाणे, पोट कमी करण्याच्या ज्या काही इंटरमिटंट फास्टिंग वगैरे सगळ्याच गोष्टी आपण करीत असतो, परंतु पोट कमी करण्याकरता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वारंवार खाणे. दिवसभर आपण जेव्हा शेती काम करतो किंवा इतर काम करतो, नोकरीत असू द्या किंवा कुठल्याही व्यवसायात असू द्या, पण एक सवय लावली आपल्याला, सकाळ झाली की नाश्ता, नंतर जेवण, नंतर दुपारी कोणीतरी मित्र भेटले, चला वडे खायला, पावडे खायला, सँडविच खायला, फास्ट फूड, जंक फूड, संध्याकाळी परत नाश्ता, म्हणजे परत उशिरा जेवण, रात्री कितीही वाजता जेवण, अशा ज्या गोष्टी आहे म्हणजे चुकीच्या ज्या सवयी आहे या चुकीच्या सवयीमुळे पोट वाढलं जातं. कारण हे बघा, आयुर्वेद शास्त्राचा नियम असा आहे की आपल्या शरीरामध्ये जठराग्नी प्रदीप्त होत असतो आणि त्यावेळेस आपल्याला भूक लागते. भूक लागल्यानंतर आपण जेवण करतो. जेवण केल्यानंतर काही एक अर्ध्या तासानंतर पाणी पितो आणि त्याच्यानंतर ती अन्न पचण्याची क्रिया सुरू होते. शरीराची एक मेकॅनिझम आहे, जठरामध्ये जेव्हा ते अन्नपचन सुरू होतं आणि हे अन्नपचन सुरू झाल्यानंतर त्या कामात आपण डिस्टर्ब करतो, आपण परत दुसरं खातो, म्हणजे शरीराच्या जठराला परत एक वेगळी अशी सवय लागते की आपण ते शरीराला परत दुसरी क्रिया त्या ठिकाणी, मग त्या ठिकाणी काय होतं की शरीरामध्ये जो काही अन्नाचा कोठा आहे की अन्न किती टक्के पाहिजे, 30% अन्न पाहिजे, त्याच्या ठिकाणी हवा 20 ते 25% हवा, जे आपण वायू म्हणतो, प्राणापान व्यान उदान समान, हे पंचवायू शरीरात खेळत असतात आणि ह्या वायूंना खेळण्याकरता पोटा जठरात जागा पाहिजे. त्याच्यानंतर जे काही अन्न पचन आहे ह्या साखळीकरता काही जागा पाहिजे. अशी जागा न ठेवता पहिलं अन्न पचत नाही तर आपण दुसरं अन्न खातो आणि याच्यामुळं काय होतं की शरीराला एक वेगळी सवय लागते, त्याच्यातून अपचन, बद्धकोष्ठता, मलावरोध, विविध आजार जडले जातात आणि परिणामी सतत खाऊन खाऊन एखादा फुगा जर असला, त्या फुग्यामध्ये जर आपण पाणी भरलं तर तो फुगा मोठा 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 होत चालतो बघा. कारण तसंच आपल्या शरीराचं पोट म्हणजे एक फुगा आहे आणि आपण त्याच्यात सतत पाणी, सतत अन्न हे टाकत असतो दिवसभर आणि त्याच्यामुळे ते पोट एक सुटत असतं. आणि त्याचं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण की अनियमित खाणं हे एक कारण त्या ठिकाणी आहे.
दुसरं जे काही महत्त्वाचं कारण आहे की आहारातील चुकीचे पदार्थ. बघा, आहारामध्ये जे काही चुकीचे पदार्थ तुम्ही आज जाताय आपल्या याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मैदा, नमकीन, गहू, तळलेले पदार्थ आणि मिठाई आणि अतिरिक्त तेल. बघा, आज पूर्वी जर तसा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये एक पद्धत असायची की घरातील मालक एक तेल काढून द्यायचा त्यांना 1-2 लिटर आणि ते थोडं थोडं महिला वापरत. परंतु आज त्याचा अतिरेक झालेला बघायला मिळतो. एक तर आज शुद्ध तेल, घाणीचं तेल राहिलेलं नाही, रिफाईंड तेल आपण वापरतो, त्याच्यामधून हेक्झेन, पाम तेल, रिफाईंड तेल हे जातं, तो एक मुद्दा. आणि नमकीन जे पदार्थ आहे, फास्ट फूड, जंक फूड आणि मिठाई, मिठाईच्या दुकानामध्ये आज जे काही पदार्थ आपण खातो या पदार्थांमधून मोठ्या प्रमाणामध्ये फॅट्स शरीरामध्ये जात असते. आणि तळलेले पदार्थ, पूर्वीचा एक काळ असा होता की त्या काळामध्ये साधारणपणे जर कुणी पाहुणे आले किंवा तरच आपल्याला जे तळलेले पदार्थ किंवा भजे वगैरे आपण जे म्हणतो, पाववडे, हे पदार्थ आपल्याला खायला भेटायचे. पण आजच्या काळामध्ये मात्र रोज कुणीतरी मित्र आला, नाश्त्यावर पॉईंटवर कट्ट्यावर गेला, तिथं नाश्ता होतो. घरीही तेलाचं प्रमाण हे जास्त झालं आहे आणि मुलं सहज कुठंतरी टपरीवर गेले की तिथून काहीतरी कुरकुरे वगैरे हे जे पदार्थ नवीन आले तर ते पदार्थ खातात आणि याच्यामुळे अगदी 8 ते 9 वर्षाचा जो मुलगा आहे त्याचं देखील पोट सुटलेलं या ठिकाणी दिसतं. त्यामुळं आहारात मैदा, हे जे ओट, हे पदार्थ याचा वापर हा कमी केला पाहिजे. तिसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे झोपेची सवय. बघा, मनुष्य जर तसं बघितला तर झोपेचे एक विशिष्ट नियम होते पूर्वी. पूर्वीच्या काळी जेवण सूर्यास्तानंतर हे जेवण नसायचं शक्यतो करून, आणि सूर्यास्तानंतर जेव्हा जेवण नव्हतं त्या काळामध्ये साधारणपणे 9च्या आसपास मनुष्य हा निद्रेला जात असेल, म्हणजे झोपण्याकरता जात असे आणि पहाटे ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठत असे. परंतु आजची जीवनशैली जर बघितली तर रात्री कधीतरी 12, 1, 2 वाजता मनुष्य झोपतो. त्याचे मग तो नोकरी असेल, व्यवसाय असेल, शेती असेल, कुठलाही असू द्या, परंतु त्या निमित्ताने देखील आज सगळ्या सवयी बिघडल्या आहे. म्हणजे शरीराची जी नैसर्गिक ठेवण आपण म्हणतो ती बिघडली आहे. त्यामुळे वेळेवर झोपणे आणि वेळेवर उठणे ही एक चांगली सवय आपल्या शरीराकरता आहे. याचा देखील चरबी वाढणे, पोट वाढणे आणि त्या व्यवस्थित झोप न मिळाल्यामुळे अन्नपचन होत नाही आणि ते अन्नपचन न झाल्यामुळे परिणामी पोट बद्धकोष्ठता, मलावरोध होते आणि पोट सुटते, या समस्या त्या ठिकाणी वाढू शकतात. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे बैठी जीवनशैली. बघा, तसं जर बघितलं शहरामध्ये कष्टाची कामं कमी आहे, परंतु सर्व शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गामध्ये देखील आज कष्टाची कामं कमी झाली. याचं कारण म्हणजे यांत्रिकीकरण.
म्हणजे पूर्वी जी पद्धत होती की शेतीमधले कष्टाचे कामं यांत्रिकीकरणामुळे बरेच कामं कमी झाले. सगळं यांत्रिकीकरण आहे, बटन दाबलं की मोटर चालू होते, ड्रीप चालू होतं, सगळ्या गोष्टीच यांत्रिकीकरण झाले. जरी आपण म्हणतो ना आज खूप कष्टाचे कामं आहे, पण ते कष्टाचे नसून हे दुःख देणारे काम आहे आपल्याला शरीराला. हीच गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची. आणि दुसरं महत्त्वाचं, पूर्वीचा एक काळ असा होता की त्या ठिकाणी कष्टाची कामं ही खूप असायची आणि त्याच्यामुळे शरीराचा एक फिटनेस त्या ठिकाणी जपून होता आणि आपण तो टिकून ठेवला होता. पण तो आता टिकून न ठेवल्या याच्यामुळे पोट सुटण्याची जी समस्या आहे ती आता वाढत चालली. आणि पाचवं कारण म्हणजे मलावरोध. आता मलावरोध म्हणजे पोट फुगणे, अपचन आणि कधीही खाणे. या गोष्टी मी पहिल्यांदाही सांगितलं आहे. मलावरोध का होतो की कधीतरी जंक फूड सतत खाणे, सतत खाण्याची समस्या ही पोट वाढण्याची सर्वात महत्त्वाचे कारण आहे. मी तुम्हाला सांगते, सतत खाणे, कष्टाची कामं न करणे. असं म्हणतात की आयुर्वेदानुसार की रोज 10,000 पावलं चालले पाहिजे. म्हणजे 10,000 स्टेप म्हणतो आपण त्याला, की 10,000 पावलं सकाळी 2-4 किलोमीटर तरी फिरून येणं, जेवढं होईल तेवढं कष्टाची कामं करणे. म्हणजे समजा तुम्ही जर 1000 फॅट्स आज शरीरात अन्नातून घेतली तर ती 1000 पैकी निदान 900 फॅट्स ती तुमची बर्न झाली पाहिजे कष्टातून. पण तशी न होता ती उलट त्याच्यामध्ये अजून 1000 ॲड होतात. म्हणजे कुठलाही आपण जे पहिला मुद्दा जो सांगितला की कष्ट पाहिजे, तर कष्ट न मिळाल्यामुळे अतिरिक्त जो काही चरबी कॅलरीज घेतली ती शरीराची जेवढी गरज आहे तेवढी गरज घेऊन शरीर काय करतं, त्याला कमराजवळ आणि पोटामध्ये ते चरबी साठवण्याचं त्या ठिकाणी काम होत असतं. आता बघा, तसं जर बघितलं तर हे आपण कारणं पाहिले, तर पुढचा मुद्दा आहे की पोट कमी करण्याकरता तर कुठले मुद्दे फॉलो केले पाहिजे. युक्त आहार विहारस्य, आयुर्वेदामध्ये सांगितले की युक्त आहार विहारस्य, आहार विहार आणि हा युक्त असला पाहिजे. आता आहार कसा असला पाहिजे, आहारात काय काय पदार्थ तुम्ही वद्र केले पाहिजे ते बघा. त्याच्यामध्ये गहू, त्याच्यानंतर मैदा, हे असे जे पदार्थ आहे त्यांचा तुम्ही तळलेले पदार्थ या गोष्टी याच्यातून कमी केल्या पाहिजे. बघा, याच्यामध्ये मी जे सांगितलं ना की तुम्हाला आहार, विहार आणि उपचार या तीन पद्धती पोट कमी करण्याकरता उपयुक्त असतात. तर आहारामध्ये काय काय खायचं तुम्ही, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही सुपाच्या अशा डाळी, ज्या मूग डाळ, उडीद डाळ, मटकी, मसूर ह्या डाळींचा वापर, पालेभाज्यांचा वापर आरोग्यामध्ये तुमचा पाहिजे.
हे पण बाहेरचं जे आपली मुलं जातात फास्ट फूड, जंक फूड याचा वापर हा कमी केला पाहिजे. आणि सकाळी पोट कमी करायचं जर असेल, खूप जर सिव्हिअर प्रॉब्लेम असेल पोटाचा तुम्हाला, तर सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये चिमूटभर, 2 चिमूटभर हळद घ्यायची, ती मिक्स करून ती सकाळी त्याचं सेवन करायचं आहे. ती मोठ्या प्रमाणात चरबी बर्न करण्याकरता त्याचा उपयोग हा होत असतो. त्यामुळे खूपसे काही मुद्दे असे बर्डन न घेता सरळ सरळ मुद्दे, हे सरळ सरळ कष्ट, आहारावर जिभेवर नियंत्रण, विशिष्ट झोप, सगळ्या गोष्टी या फॉलो केल्या त्या ठिकाणी पाहिजे. पोट कमी करण्याकरता आहारानंतर विहार येतो. आता विहार म्हणजे काय? विहार म्हणजे व्यायाम किंवा योगासने किंवा इतर काही ज्या गोष्टी असतील त्या. आता व्यायाम हा जो प्रकार, त्याच्यामध्ये मग सकाळी बऱ्याच गोष्टी येतील, रनिंग येईल, काही झुंबा वगैरे आपण जे करतो, त्यानंतर त्याच्यामध्ये काही व्यायाम प्रकार येतील, ते तुम्ही जे करताय ते ठीक आहे सर्व, पण त्याच्यामध्ये अजून काही योगासने देखील ॲड केली तर ती खूप चांगली आहे. आता योगामध्ये सर्वात सोपा म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार जर केला तर पोटाची चरबी आणि सर्व हेल्दी जे आपण म्हणतो जे बेनिफिट्स आहे ते शरीराला मिळतात आणि शरीर संपूर्णपणे हेल्दी राहतं. पोटाची चरबी, कमरेजवळची चरबी त्याच्यामुळे कमी होते, कारण सूर्यनमस्कारामध्ये 12 विविध प्रकारची आसने त्या ठिकाणी होत असतात. त्याच्यानंतर कपालभाती प्राणायाम आणि भस्त्रिका प्राणायाम तुम्ही यूट्यूबला जरी पाहून घेतलं किंवा गुगलवरती जरी बघितलं की कपालभाती प्राणायाम कसा करतात, भस्त्रिका प्राणायाम कसा करतात, त्याच्यानंतर आपण व्हिडिओ नंतरच्या व्हिडिओ देणारच आहे, प्रत्येकाचे कपालभातीचा एक व्हिडिओ, भस्त्रिकाचा व्हिडिओ. आणि हे करताना आहार विहार किती गरज आहे हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. विहार म्हणजे सूर्यनमस्कार जरी केले तुम्ही सकाळी 10,000 पावलं जरी चालले सकाळी तरी या सगळ्या गोष्टी होतात. फक्त बरेच लोक म्हणतात की मी सगळं फॉलो करतो तरी पोट काही कमी होईना, वाढत चाललं. पण नाही, असं होणारच नाही. कुठंतरी एखादी गोष्ट आपण ती चुकीचीच करतोय, त्या चुकीच्या सवयीमुळं या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यात पाहायला भेटतात. आता बघा, विहारामध्ये अजून एक अग्निसार क्रिया आहे. अग्निसार क्रिया म्हणजे त्याला पोटाला एका विशिष्ट पद्धतीने श्वास बाहेर फेकणे आणि पोटाचा हलवणे, पोट एका पद्धतीने नवली करणे असं आपण त्याला म्हणतो. तर पोटाचा तो व्यायाम आहे. जसं आपण म्हणतो की मला शरीर मसल्स बनवायचे, आपण एक जोर पुलअप्स काढतो, त्याप्रमाणे शरीराला देखील एक पुलअप्स आहे. त्यामुळे त्या अग्निसार क्रियेमध्ये आणि नवली क्रियेमध्ये शरीराला एका विशिष्ट पद्धतीने हालचाल करून पोटाची जी समस्या आहे ती आपल्याला या ठिकाणी कमी करता येऊ शकते. त्याच्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे एक्झरसाईज, वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम जसे शक्य होईल तसे आपण ते करणं गरजेचं आहे. आणि शेवटचा म्हणजे उपचार. बघा, हे वरील मुद्दे सांगितले ना, हेच उपचार आहे.
पोट कमी करण्याकरता वरील जे मुद्दे सांगितले तेच उपचार आहे. परंतु जर पोट आपलं साफ होत नसेल, मात्र त्याला जर पोटाला जर आपण उकिरडा केला असेल, अन्न आणायचं, खायचं, टाकून द्यायचं आणि पचव कसं पचवतो, त्याच्यामुळे शरीराची पोट सुटण्याची समस्या, गॅसेसची समस्या, अपचन, मलावरोध, बद्धकोष्ठता आणि प्रसंगी मूळव्याध देखील वाढतो. त्याच्यामुळे पोट साफ असणं सर्वात गरजेचं आहे. पोट जर साफ होत नसेल तर आपण रोज कोमट पाण्यातून त्रिफळा चूर्ण घेतलं पाहिजे. सकाळी कोमट पाण्यातून जेव्हा त्रिफळा चूर्ण घेऊ तर शरीरातील जे काही साठलेले पदार्थ आहे ते फेकले जातात याच्यातून. आवळा चूर्ण घेऊ शकता, त्याच्यानंतर कारल्याचा ज्यूस घेऊ शकतात. हे गोष्ट डिटॉक्सिफाय शरीर होण्याकरता खूप गरजेचे असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगतो तुम्हाला, कोहळा भेटतो. तुम्ही तो घराला दुष्ट लागू नये, मळ्याला दुष्ट लागू नये म्हणून जो सांगतात, तो कोहळा घ्यायचा, त्या कोहळ्याचा ज्यूस बनवायचा. रेसिपी पाहून घ्या तुम्ही गुगलवरती, की त्या कोहळ्याचा ज्यूस बनवायचा आणि किंवा त्या कोहळ्याचं सूप बनवायचं. त्याच्यात तुम्हाला जर चवीला जर मीठ घेऊ शकता, त्याच्यात काळं मीठ घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं हा बनवलेला कोहळ्याचा ज्यूस आहे हा जर घेतला आठवड्यातून एकदा, तर शरीराच्या आत जमलेली सगळी काही विषारी द्रव्ये ही बाहेर फेकली जातात. परिणामी कोहळ्याचा ज्यूस इतका उपयुक्त असतो, कॅन्सरला देखील हा बऱ्या करण्याची क्षमता या कोहळ्याच्या ज्यूसमध्ये असते. त्यामुळं आज जो काही पोटाची चरबी वाढण्याकरता तुम्हाला भले भले पुस्तकं सापडतील, भले भले लेख सापडतील, यूट्यूबवर हजारो व्हिडिओ सापडतील, परंतु किती जण फॉलो करतात आणि किती जण त्याच्यामधून हे करतात. येणाऱ्या काळामध्ये ही एक मोठी समस्या जगासमोर नाही, भारतासमोर नाही, जगासमोर ही समस्या आहे. शहरातील गोष्ट ठीक होती, पण आज खेड्यातील कष्टकरी समाजाची देखील जर बघितलं तर 95% गावातील जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर ही कमरेजवळची चरबी आणि पोटाची चरबी वाढली, याच्यातून भयानक आजार समोर येतील. आणि आपण त्याला इंजिन म्हणतो, हे इंजिन आहे आणि हे इंजिनच जर खराब झालं तर शरीर कसं चालणार? परिणामी दम लागणे, धापा टाकणे, दमा, वेगवेगळ्या प्रकारचे आजार, त्याच्याकडून स्थूलपणा, हार्ट अटॅक, ह्या ज्या सगळ्या गोष्टी या पोटाशी निगडीत आहे. त्यामुळं एक मुद्दा नाही असा, कुणी म्हणाल की मी हेच केलं तरी झालं नाही. नाही, मी जे मुद्दे सांगितले तुम्हाला, खाण्यापिण्याचे मुद्दे, आहाराचे मुद्दे, विहाराचे मुद्दे, आणि या सगळ्या मुद्द्यांतून शेवटी पोट कमी करण्याकरता तुम्हाला उपाय सापडतील. हा आज ह्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ देण्याचा उद्देश हा की आपण शेती करतो, या कॉमन समस्या आहे. मला अनेक मित्रांनी त्या ठिकाणी सांगितलं की भाऊ याच्यावर पण एखादा व्हिडिओ बनवा. तर ही समस्या ही सर्वांचीच आहे आणि ती भविष्यामध्ये ती वाढत जाणार आहे. म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे आणि त्या गोष्टी सगळ्यांनी फॉलो केल्या पाहिजे. धन्यवाद.